एक पेड माँ के नाम या संकल्पनेतून अजय साळुंके यांचा वाढदिवस साजरा. वृक्ष लागवड काळाची गरज, माननीय सरपंच अजयजी साळुंके. औसा तालुक्यातील खरोसा येथील माजी सरपंच तथा औसा भाजपा किसान मोर्चा उपाध्यक्ष अजय साळुंके यांनी आपला 51वा वाढदिवस देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री व औसा तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या संकल्पनेनुसार 51 केशर आंब्याचे रोपे वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. माजी सरपंच अजय साळुंके यांनी पर्यावरणाचा समतोल जोपासण्यासाठी व ग्रीन महाराष्ट्र संकल्पनेतून आपला 51वा वाढदिवस 51 केशर आंबा झाडे वाटप करून साजरा केला. कार्यक्रमाला औसा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रशेखर सोनवणे, श्री संत शिरोमणी मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन शिवाजीराव पाटील, लखशिवणीचे सरपंच रवी पवार, आनंदवाडी जववाडी गावचे सरपंच कमलाकर भरगळे, रामेगाव सोसायटीचे सरपंच शरद पाटील, उपसरपंच विशाल क्षीरसागर, प्रतीक पाटील, डॉक्टर भालचंद्र सूर्यवंशी, खरोसा सोसायटीचे चेअरमन अमोल सांडूर, तांबरवाडीचे सरपंच राधाकृष्ण जाधव, बालाजी नरवटे, मारुती राऊतराव, संजय पाटील, नेताजी कांबळे, अशोकराव खरपडे, दीपक मुसांडे, प्रशांत पाटील, बंडूभाऊ बिराजदार, लक्ष्मण बिराजदार, इस्माईल शेख, बाळासाहेब जावळे, संतोष जाधव, गुलाब मोरे, हिराजी काळे, पांडुरंग सूर्यवंशी, राजकुमार तोडकर, प्रसाद पाटील, बाळासाहेब सांगवे, अमोल रुकारे, मनोज होगले, प्रशांत राऊतराव, प्रदीप पाटील, प्रशांत होगले, भरत कांबळे, विकास गायकवाड, लिंबराज होगले, पप्पू टोंपे, मोहन जाधव, संतोषजी राऊतराव, बालाजीराव चोपणे, रामस्वामी, सोमनाथ स्वामी, सोमनाथ क्षीरसागरसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना अजय पाटील यांनी आजच्या परिस्थितीत एक पेड माँ के नाम या संकल्पाची आवश्यकता व अंमलबजावणी ही भावी पिढीसाठी किती अनमोल असणार आहे याविषयी महत्त्व सांगितले व अतिशय उत्साही वातावरणात अजयजी साळुंके यांचा वाढदिवस संपन्न झाला.